झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, जय जवान, जय जवान, जय जवान, शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अपना भिडू, अपना भिडू, जनशक्ती पक्षाचा, जनशक्ती पक्षाचा. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच. जय जवान, जय किसान. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्याचा उतारा कोरा झालाच पाहिजे.
आमचे आदरणीय पक्षप्रमुख बच्चूभाऊ कडू यांचा आदेश होता की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मशाल पेटवून आंदोलन करावं. हा भाऊंचा आदेश आम्ही पाळलेला आहे. भाऊ म्हणतात की झोपलेले सरकार, जे दिवसात झोपलेले सरकार रात्री जागावं. आज जर आपण बघितलं प्रश्न सोला आपल्या जे महाराष्ट्रामध्ये शेतकरी महिन्याला सहा हजार शेतकरी आत्महत्या करतात, तर हा सरकारला देणं घेणं शेतकऱ्याचं काही नाही. फक्त त्यांनी आश्वासन केले, जेव्हा सत्यात बसले तेव्हा म्हणले की आम्ही शेतकऱ्याला उतारा का आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्याला आम्हाला हमी भाव देऊ. आज जर बघितलं असं काही झालं नाही. दिव्यांगाचा पगार सहा हजार रुपये पाहिजे, यांनी फक्त लाडकी बहिणीला एकवीसशे रुपये देतात. ज्याला हात नाही पाय नाही त्याला अकराशे रुपये देतात, ज्याला हात आहे पाय आहे ज्याचे लाडकी बहीण म्हणतात त्याला एकवीसशे रुपये देतात, मोफत बस प्रवास देतात. हे शेतक हे हे सरकार फक्त शेतकऱ्याला वेठीस धरून शेतकऱ्याचा हे करून शेत हे करत येते, त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. यापुढे जर असं जर हे जर शेत असं असं जर हे सरकार जर करत असेल यापुढे तीव्र आंदोलन करू. बच्चूभाऊंच्या आदेशाने आम्ही हे आंदोलन करू.